शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 16 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. हे लोडिंग चाललं आहे श्री प्रकाश घारगे, गाव आहे पळशी, वडूज दहिवली रोडला पळशी गाव आहे. आता प्रकाश घारगे साहेबांच्या भाच्याने रोपं लावलेले आहेत. सचिन सावंत म्हणून आहेत, जिने लागवड केल्या तरसवाडी ह्या गावात 3 वर्षापूर्वी. त्यांची बघून आता जी लागवड करत आहेत हे श्री प्रकाश घाडगे. तिने आपल्याकडे केशर आंबा घेतलेला आहे. जे रोप आहे हे रोप 1.25 वर्षाचं रोप आहे. 100 रुपयानं पोच होतं आहे. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. 1982ची नर्सरी आहे. कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, त्याचबरोबर 44 वर्षापूर्वीची नर्सरी आहे. केशर आंबा स्वतः बांधलेली कलमं आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. बघू शकतोय आपण, ही जी रोपं आहेत केशर आंबा सदन पद्धतीने लागवड 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 ह्या अंतराने लागवड करायची. एकरामध्ये 650 रोपं लागणार. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळणार. जे आता आपण महाराष्ट्रात 60,000 एकर लागवड केल्या ती केशर आंबाची. ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच येणार. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. अशा प्रकारची जी केशर आंबा आहे हा कोकणातून प्रत्येक शेतकऱ्याच्या घरापर्यंत, प्रत्येक गावापर्यंत पोचलेला आहे आपला. आणि ओरिजिनल रोप असल्यामुळं महाराष्ट्राची आपली 60,000 एकर लागवड झालेली आहे. तर मी स्वतः बेईशागरे आहे. लागवडीनंतर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं आहे. बघू शकतो आपण, रोपं जी आहेत ती सिलेक्शन करून दिली जातात. खराब रोप वाटते ते आमच्या नर्सरीच्या माता भगिनी असतील बाजूला करतात. अशा प्रकारे हे रोपाचं नियोजन चाललेलं आहे. बघू शकतोय, खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अशी ही केशर आंब्याचं जे लोडिंग चाललेलं आहे, जे खराब रोप वाटते असं ते बाजूला काढलेलं आहे. बघू शकतोय आपण, 1982ची नर्सरी, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल.
हा इकडं आहे गाडी.
आता केशर आंबा का सदन पद्धतीने लावायचा, तर कमी अंतरावरती लावलं तर रोपं वाढतात चांगली, झाडामध्ये स्पर्धा तयार होत्या आणि रोपामध्ये ग्रीप चांगली द्या. अशी ही आपली शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल आणि बुकिंगनंतर रोपं घरपोच. 1982ची नर्सरी असल्यामुळं ते पण रोप उचल बाजूला घे.
पट्टा इकडे बाहेर आणून.
अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच येतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.